एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना सर्वच बाजूंनी घेरण्याचा प्लॅन केलेला दिसतोय. एकेकाळी ठाकरेंशी वाकडं म्हटलं की त्या नेत्याला सावध राहावं लागत होतं. मात्र अलीकडे अनेक अशा गोष्टी आहेत ज्या ठाकरेंशी पंगा घेतल्यानंतर अनेकांना जमल्या नाहीत, त्याच eknath shinde यांनी करून दाखवल्या आहेत. शिवसेना पक्षासह आमदार, खासदार, नेते आपल्याकडे घेतले, पक्ष संघटना आपल्याकडे घेतली आणि पुन्हा आमदार खासदार निवडून देखील आणले. दोन्ही निवडणुका झाल्यानंतर आता ठाकरेंना मोठ्या प्रमाणावर गळती लागली असून जोरदार इन्कमिंग शिंदेंकडे सुरू आहे. जिल्हाध्यक्ष, नगरसेवकांनंतर आता ठाकरेंच्या पराभूत उमेदवारांनीही शिंदेंकडे येण्याची तयारी केलेलं दिसून येत आहे. राजापूर विधानसभा मतदारसंघाचे तीन वेळचे आमदार राजन साळवी यांनी शिवसेना ठाकरे पक्षाचा उपनेते पदाचा राजीनामा दिला आहे आणि ते शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत किरण सामंत यांनी राजन साळवींचा एकोणीस हजार मतांनी पराभव केला होता. राजन साळवी यांची अँटी करप्शन ब्युरोकडून चौकशी देखील केली जात होती. त्यामुळे निवडणुकी आधीपासूनच ते भाजपात किंवा शिंदेंकडे येतील अशी चर्चा देखील होती. त्यानंतरही त्यांनी निवडणूक लढवली. अखेर निवडणुकीनंतर ते आता शिंदेंकडे येणार आहेत. राजन साळवी हे रत्नागिरी नगर परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच शिवसेनेचे नगराध्यक्ष झाले होते. रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष म्हणून देखील त्यांनी चांगलं काम केलं होतं. रत्नागिरीत ठाकरेंसाठी ते एक मोठा चेहरा होते आणि नेता देखील होते. तेच राजन साळवी शिंदेंकडे येणार असल्यामुळे ठाकरेंना मोठा धक्का बसणार आहे. ठाकरेंना केवळ धक्काच नाही तर पुढे धोकाही असणार आहे. ज्या तळकोकणाने म्हणजेच रत्नागिरी सिंधुदुर्गाने प्रत्येक निवडणुकीत शिवसेनेला म्हणजेच ठाकरेंना चांगली साथ दिली, तिथेच ठाकरेंसाठी पुढे धोका दिसतोय. या दोन जिल्ह्यात नेहमीच ठाकरेंचे आमदार मोठ्या प्रमाणावर निवडून आलेत. रत्नागिरीमध्ये तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नेहमीच लोकांनी शिवसेनेला म्हणजेच ठाकरेंना साथ दिली, सत्ताही त्यांची राहिली आहे. जिल्हा परिषदेत देखील दोन हजार सतरा मध्ये शिवसेनेची सत्ता आली होती. राणेंच्या दबदब्यानंतरही सिंधुदुर्गात ठाकरेंचे दोन आमदार निवडून आले होते. त्याच सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये सध्या शिंदेंचे पाच तर ठाकरेंचा केवळ एक आमदार आहे. एकमेव भास्कर जाधव यांनी देखील निसटता विजय मिळवला आहे. ते देखील पराभवाच्या छायेत होते. या दोन्ही जिल्ह्यांचा विचार केला तर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सात आमदार शिवसेनेचे निवडून आले होते. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये आठ आमदार, दोन हजार चार मध्ये सात आमदार, दोन हजार नऊ मध्ये तीन आमदार, दोन हजार चौदा मध्ये पाच आमदार तर दोन हजार एकोणीस मध्ये सहा आमदार निवडून आले होते. त्यावरून हेच लक्षात येतं की कोकणी माणसाने नेहमीच शिवसेनेला साथ दिली, त्यामुळेच कोकण ठाकरेंचा बालेकिल्ला मानला जात होता. पण आता याच कोकण पट्ट्यात शिंदे आणि भाजपची ताकद वाढताना दिसते आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात देखील ठाकरेंसाठी बालेकिल्ल्यातच धोका निर्माण झाला आहे. राणेंनी बंड केलं त्यानंतरही कोकणात ठाकरेंना यश मिळत होतं. ठाकरेंचा कोकणचा बालेकिल्ला कोणीच हलवू शकलं नाही. पण शिंदेंनी मात्र कोकण ठाकरेंचा नाही तर शिवसेनेचा बालेकिल्ला असल्याचं दाखवून दिलंय आणि निवडणुकीतून सिद्ध देखील केल्याचं दिसून येत आहे. आता ठाकरेंकडे सिंधुदुर्गात वैभव नाईक तर रत्नागिरीमध्ये भास्कर जाधव हे दोन मोठे चेहरे राहिलेत. त्यातही अधूनमधून भास्कर जाधवांच्या चर्चा होत असतात.
पुढे जाऊन आणखीन काय काय घडामोडी घडतात ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे. मात्र सध्या तरी जे अनेकांना जमलं नाही, कोकण ठाकरेंपासून लांब करणं किंवा हिसकावून घेणं, तेच eknath shinde करताना दिसत आहेत. आणि आगामी काळात पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणावर झाले तर पूर्णपणे सुपडा ठाकरेंचा तिथे साफ होतो का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकूणच ठाकरेंना लागलेली गळती, शिंदेकडे सुरू असलेलं इन्कमिंग आणि पुढे जाऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.